आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. श्री क्षेत्र सुलवाडी तापी पूर्णा संगम ते श्री क्षेत्र ओंकारेश्वर भव्य कावड यात्रा संपन्न. आमदार अमोल भाऊ जावळे यांच्या संपर्क कार्यालयाचे जल्लोषात उद्घाटन.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री क्षेत्र सुलवाडी तापी पूर्णा संगम ते श्री क्षेत्र ओंकारेश्वर तामसवाडी भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता कावड यात्रेला सुलवाडी येथील मंदिरातून सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात यामध्ये कावड घेतलेले भक्त, महिला, पुरुष दिसून आले. या कावड यात्रेचे ठिकठिकाणी मोठ्या भक्तिभावात स्वागतही करण्यात आले. कावड यात्रेकरूमध्ये उत्साह निर्माण व्हावा तसेच त्यांची भक्तीची शक्ती अबाधित राहावी यासाठी रावेर येथे सावदा नाका भाऊ हॉटेल या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कावड यात्रेमधील भक्तांनी मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने आपल्या खांद्यावर कावडमध्ये जल भरून भक्तिमय वातावरणात हर हर महादेव बम बम बोले भोले शंकर की जय घोषणा करत कावड यात्रा ओंकारेश्वर तामसवाडी मंदिराकडे भक्तिभावाने निघाली. या निमित्ताने श्रावण उत्सव समाप्ती, सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद करण्यात येणार आहे. या कावड यात्रेमध्ये पोलीस प्रशासन तसेच माऊली हॉस्पिटल कार्यकर्ते यांच्या सहकार्याने कावड यात्रा उत्साहात व आनंदात भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपिंग. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर दिनांक सहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या. स्वच्छ, व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण Vrindavan super shop, Swaminarayan Nagar, L I C ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस तेवीस. रावेर व यावल तालुक्याचे लाडके आमदार अमोल भाऊ जावळे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन रविवार दहा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. रावेर व यावल तालुक्यातील गरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी व तालुक्यातील नागरिकांना सहज उपलब्ध होण्यासाठी रावेर यावलचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ जावळे यांचे संपर्क कार्यालय करण्याची मागणी नागरिकांमधून होत होती. त्याच पार्श्वभूमीवर आमदार अमोल भाऊ जावळे यांच्या संपर्क कार्यालयाचे रविवार रोजी उद्घाटन करून जनतेसाठी खुले करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. या संपर्क कार्यालयाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रंजनाताई पाटील यांनी आमदार अमोल भाऊ जावळे यांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे भाजपचे माजी तालुकाध्यक्ष राजन लासूरकर यांचा वाढदिवसही असल्यामुळे त्यांचाही वाढदिवस मोठ्या उत्साहाने आमदार अमोल भाऊ जावळे यांच्या उपस्थितीत शुभेच्छा देऊन साजरा करण्यात आला. या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी पद्माकर भाऊ महाजन, नंदकिशोर भाऊ महाजन, सुरेश भाऊ धनके, सौ रंजनाताई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी केलेले मनोगत ऐकूया.
पद्धतीने ते बोलतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी काम कर-, करत असताना अमोल भाऊ बद्दल बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो. आजपर्यंत आपण बरेच आमदार बघितले, परंतु वेगळ्या पद्धतीने ते मग जीवाचं रान करून महिलांना न्याय कसा देता येईल अशा पद्धतीनं त्यांचं काम केलं असतात. अमोल भाऊंनी गेल्या दोन तीन महिन्यापासून रावेर
आणि आपले सर्वांचे नेते आदरणीय सुरेश भाऊ, पद्माकर भाऊ, नंदू भाऊ, शिवाजी भाऊ, तालुका अध्यक्ष सुरेश दादा, रवी दादा आणि उपस्थित असलेले सगळे भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते आणि महायुतीचे आणि सगळे उपस्थित असलेले परत सर्व पक्षांचे म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना, सर्वे आपल्यावर ते सगळे प्रेम करणार आहे. दादा, तुमचा स्वभावच असा आहे खरंच की तुमच्यावरती सर्व जाती धर्माचे सर्व लोक प्रेम करतात आणि खरंच म्हणून स्वर्गवासी हरिभाऊ यांची आठवण येते. भाऊवरती आपले सर्वजण तसेच भरभरून प्रेम करत होते आणि खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की दादांनी हे संपर्क कार्यालय उभं करण्याचं पाठीमागचं कारण हेच की आपल्यासारखे सगळे लोक सगळ्या लोकांना भेटून आपले कामं होतात किंवा आपण दोन चार लोकांचे दादा कामं करतात, पण दादांचे विचार एवढे चांगले की दादांना वाटत होतं की बुवा जेणेकरून जे शेतकरी वर्ग आहे त्यांना रोज टाकून कामं म्हणजे काय त्यांचं काम आहे त्यांना येता येत नाही, त्यासाठी संपर्क कार्यालय पाहिजे. त्याच्यासाठी दादाचे कधीपासून प्रयत्न होते आणि आज त्या कार्यक्रमाला म्हणजे खरंच छान प्रगती मिळाली आणि छान उपस्थितीही मिळाली. आणि त्याच्यासाठी जे सगळे आपल्या माया बहिणी शेतकरी लोक रोज न टाकता आता दादा इथे येऊन म्हणजे यावल आणि रावेर ह्या दोन तालुक्याचा भार तुमच्या डोक्यावर होता. तुम्हाला दोन्ही ठिकाणी एका दिवसात थांबता येत नव्हतं, पण एकाच दिवसामध्ये दादा आता तुम्हाला दोन्ही ठिकाणच्या गोष्टी समजत जातील की इकडच्या काय समस्या आहे आणि रा-, यावलच्या काय समस्या आहे. म्हणून दादा खरंच तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहे. असा आमदार खरंच म्हणजे आम्ही सगळे भाग्यवान आहोत की दादा तुम्ही आमदार म्हणून आम्हाला मिळाले. आणि खरंच सद्गुरू कृपेने सांगते की दादा आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यासाठी आज बहीण म्हणून, अ, तुम्हाला मी राखी बांधणार आहे. ते छो-, छोटीशी भेट तुम्ही स्वीकारावी. अ, एवढंच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की.
भाषण वगैरे आपण इकडे करणार नव्हतो, पण सगळे सगळ्यांसोबत संवाद आपण सहज साधतोय. मागे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप भरभरून तुम्ही सगळ्या लोकांनी प्रेम केलं आणि खूप चांगल्या मताने आपण सगळ्यांनी निवडून दिलं. परंतु ज्यावेळेला निवडून दिलं त्यावेळेला जेवढं आपला हे होतं त्या तेवढी आपली जबाबदारी सुद्धा वाढत असते. मागच्या सात आठ महिन्यामध्ये मला एकही दिवस असा आठवत नाही की त्या दिवशी मी घरी बसलोय. प्रत्येक दिवशी मी आता मुंबईला असणाऱ्या माझ्या मंत्रालयाच्या कामासाठी किंवा प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक गावात मी राहण्याचा प्रयत्न करतोय. हे करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मी लक्ष हे दिलंय की तिथे कोणीच पोहोचलं नाही आहे मागच्या, तिथे मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे काल आपण बघितलं तर चुनाबर्डीसारख्या ठिकाणी की तिथे आतापर्यंत चुनाबर्डीला मी गेलो, तिथे आपण रक्षाबंधनचा कार्यक्रम केला. उद्देश हा रक्षाबंधनचा होता, पण त्यासोबत त्याच्या समस्या जाणून घ्यायच्या होत्या. लगेच आपण पाहिलं, लगेच त्यांना सांगितलं की इथे प्रत्येक सहा महिन्यातून द एक आरोग्याचा कॅम्प लागणार आहे. कारण काय, खरोखर त्यांच्या अडीअडचणी आहेत. आरोग्याचा कॅम्प लावायला त्यांना सांगितला, सोलर लाईट त्यांना लावायला सांगितले, त्यांचे डॉक्युमेंट नाही आहे, त्यांचे कागदपत्र नाही आहे. तहसीलदार साहेबांना विनंती केली की याच्यानंतर इथे कॅम्प लावा, प्रत्येकाला ज्या त्या जे जे कागदपत्र पात्र आहेत त्यांना त्याचे पुरावे तुम्ही द्या. अशा काम आपण करतोय. खरं म्हणजे हे काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय होतो की एक छोटंसं कार्यालय आपलं कुठेतरी असलं पाहिजे. तर मी नंदुभाऊ, सुरेश काका, प्रल्हाद भाऊ, रंजना सहज विषय असा निघाला अरुण काका, अशोक काका, की कार्यालय खूप छोटं आहे बाकीच्यांच्या तुलनेच्या मानाने, कारण बाकीचे कार्यालय एकदम मोठे असतात, दोन पाचशे लोक बसतात, असं एक छोटंसं कार्यालय आहे. त्यामुळे म्हटलं का आपण कार्यक्रम करायचा की नाही करायचा, कार्यक्रम मोठा करायचा म्हटला आणि कार्यालय छोटं. पण तुम्हाला हा शब्द देतो, हे कार्यालय जरी छोटं असलं आणि आपल्या मालक कुठे आहेत, लँडलॉर्ड सूरज त्यांचंच आहे ना? हा अच्छा बरं. तर तरी कार्यालय जरी छोटं असलं पण याच्यातून तुम्हाला हा शब्द देतो की इथून प्रत्येक गोष्ट जरी मी उपलब्ध नसलो तरी आपल्या संघटनेच्या माध्यमातून या पूर्ण आमच्या पूर्ण टीमच्या माध्यमातून प्रत्येकाची कुठली प्रत्येक अडचण इथून सोडवली जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाला मदत आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे, हा तुम्हाला शब्द देतो. आजही तुम्हाला माहिती असेल तर याच्या आधी दोन तीन लोकांमध्ये काम व्हायचं. आज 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 माझा पूर्ण टीम जे चौदा लोकांची टीम आहे. कोणी सोशल मीडियाचं काम पाहतं, कोणी कंटेंटचं काम पाहतं, कोणी दवाखान्याचं काम पाहतं, कोणी तहसीलचं काम पाहतं, कोणी नगरपालिकांचं काम पाहतं, कोणी जिल्हा परिषदचं काम पाहतं, कोणी जे मोठे प्रोजेक्ट आहेत ज्याच्याकडे आपण बनाना एक्सो क्लासिकल सेंटर भोकरेल सुरू करतोय, मेगा रिचार्ज आहे, शेडगाव आहे, उपसा सिंचन योजना आहे. दोन टीम आहेत की ज्या फक्त यांचं काम पाहतात. दोन रिटायर्ड अधिकारी आपण आपल्याकडे घेतले आहेत की तो शेती अंतर्गत असते, हा अत्यंत आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो सोडवायला थोडा उशीर लागतोय पण लागणार, कारण जवळपास आपल्याला साडेतीनशे कोटी रुपये आपल्याला शेती अंतर्गत रस्त्यांसाठी लागणार आहे. तर काही लोक आहेत की जे रिटायर्ड आहेत ते फक्त शेती अंतर्गत रस्त्यामध्ये काम करतात. अशा या सगळी टीम आहेत, या सगळ्या टीम काम करतात यावलमध्ये आणि दोन दिवस रावेरमध्ये, त्यामुळे दोन दिवस मी तुम्हाला इथे कधी उपलब्ध असणार आहे. हे करताना दुसरा फोकस आपण असा केला आहे की शेवटी इथेही यायची गरज पडायला नको. ते कसं कमी होणार आहे तर गावागावात आपण शिबिर लावतो आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण महाराजस्व अभियान सुरू आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सुरू आहे. त्याच्या माध्यमातून प्रत्येक तीन महिन्याला चार महिन्याला प्रत्येक गावात कॅम्प लागणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी सांगितलं तुम्हाला की मी त्यांना सांगितलं बाल संगोपन योजना, काही स्पेसिफिक योजना आहे त्याच्यावरही फोकस करतोय. बाल संगोपन योजना उदाहरणार्थ मागे एक आपला कार्यकर्ता उपाध्यक्ष होता या रावेरचा, तो बिचारा गेला आणि गेल्यानंतर काय त्या परिवाराचे खूप दिवस म्हणजे किती म्हटलं तरी खूप वाईट दिवस येतात. तर त्याला काय मिळालं पाहिजे तर आपण शासनाची बाल संगोपन योजना आहे, ज्या बाळाच्या आई किंवा बाबा जातात त्यांना ह्या योजनेचा फायदा दिला जातो. तर अशा तुम्हाला सांगू दोन हजार तेवीस पासून आपल्याला साडेसातशे अर्ज प्रलंबित होते. आज सुद्धा आज सुद्धा मी त्याच्यावरती विधानसभेत भांडलो, सगळ्यांना प्रशासनाने विनंती केली, पण आज साडेसातशे अर्जापैकी आपले फक्त पाच अर्ज पेंडिंग आहेत. आजच्या दिवशी एकोणसत्तर अर्ज आज आपले मंजूर झाले. अगदी रक्षाबंधनच्या दिवशी सुद्धा हे प्रशासन प्रशासनाचे सगळे अधिकारी जळगावला बसले होते, त्यांनी या सगळ्यांना तुम्हाला हा शब्द देतो की पुढच्या पाच दिवसामध्ये साडेसातशे पैकी कमीत कमी सातशे पस्तीस मुलांना ह्या योजनेचा फायदा फायदा दिलेला असणार आहे. सातशे पस्तीस मुलांचा पुढचा परिवार त्यांच्या पुढच्या अठरा वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत त्यांना त्यांचा महिन्याला बावीसशे पन्नास रुपयाची मोठी अमाऊंट त्यांना मिळणार आहे. अशा विविध योजनांचं आपण काम करतो आहे. आयुष्यमान योजना ज्याच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींनी सुरू केली, आदरणीय देवेंद्रभाऊ, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय गिरीशभाऊ, संजूभाऊ, गुलाबभाऊ, रक्षाताई सगळे प्रयत्न करतात. पण त्यांना महत्त्वाचा विषय होता की आयुष्यमान कार्ड ज्यावेळेला आपल्याला अडीअडचण येते दवाखान्याची, त्यांना मी सांगितलं की आयुष्यमान कार्डचे प्रत्येकाला रेशन कार्ड त्याला बारा आकडी नंबर द्यायचा आहे, कार्ड अपडेट करून घ्यायचा आहे, आयुष्यमानसोबत लिंक करायचं आहे. हे सुद्धा आपण काम जोरात सुरू केलं आहे आणि पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये आयुष्यमान कार्ड प्रत्येक घराघरात पोहोचणार आहे, ती अपडेट असणार आहे. याच्या असं आपण प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत आणि तेही सगळं काम करत आहेत.
फक्त माझा स्वभाव जरा वेगळा आहे. मी काम करताना प्रशासनावेळेस भांडणही करतो, पण मी शक्यतो प्रशासनासोबत मिळून काम करतो. कारण आपल्याला माहिती आहे, बऱ्याच वेळा भांडण करण्यापेक्षा त्यांचे शब्दाशब्द मिळवला आणि गोड बोलून काम केलं, डोकं शांत ठेवलं तर काम खूप चांगल्या प्रकारे होतं. आणि जर कोणी उलटं चाललं तर मात्र उलटं करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, हेही तुम्हाला माहिती आहे. त्या निमित्ताने आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. आपण असंच प्रेम माझ्यावरती करत राहा.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.